जगदंब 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 जगदंब.
गड्यानो, आज मी तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का?
बोला राजे बोला, तुमच्या मनी काय ते आम्हाला स्पष्ट करू द्या.
बोला राजे बोला, तुमचे शब्द ऐकण्यास आमचे कान आतुर झाले आहेत.
गड्यानो, माझे वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार यांनीच आम्हाला इथल्या जहागिरीचा कारभार आम्हाकडे सोपवला आहे. दादाजी पंत या जहागिरीचा कारभार चोखपणे पाहत आहेत.
हो राजे, पंतासारखा इमानी कारभारी साऱ्या मावळात सापडणं तसं अवघडच आहे.
कोंढाण्याचे सुभेदार म्हणून त्यांचा सर्वत्र वचक आहे. सर्व कसे छान चालले आहे. पण गड्यांनो, दुसऱ्यांच्या उंदरीने आपण पाणी प्यावे का?
बोला बालराजे बोला, तुमचे बोल म्हणजे अमृताची कणक जणू.
आपल्या चारी बाजूनी अनेक परकीय राजवटी आहेत. यांच्यात सारखी युद्धे चालू असतात. आपली माणसे यात नाहक मारली जातात. सर्वच कुटुंबे देशोधडीला लागतात. हे आपण किती दिवस सहन करायचे?
बोला बालराजे बोला, तुम्ही आम्हाला आपला मनोदय सांगा. तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. प्रसंगी आम्ही आपले प्राणही अर्पण करू.
गड्यानो, आपला मार्ग ठरला. आपण सर्वांनी ध्येयासाठी झटायचे, सर्वांनी खपायचे, प्रसंगी प्राणही अर्पण करायचे. ते ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तुमचे माझे साऱ्यांचे. परकीयांची गुलामगिरी आता नको. आबासाहेब आणि आऊसाहेब यांनी तर परकीयांचा विरोध केला होता. परकीयांच्या मनात सुद्धा त्यांच्याबद्दल धडकी भरली होती. हा आदर्श आपण सर्वांनी घेऊया आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करूया.
हो राजे, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. आता आपण श्रींचे मनोरथ पूर्ण करूया.
चला उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करूया. आता आम्ही स्वराज्य स्थापनेसाठी आमचे सर्वस्व वाहणार.
आम्ही मराठे, यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी,
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी
हिंदवी स्वराज्य स्थापन करत आहोत.
हिंदवी स्वराज्य स्थापन करत आहोत.
राष्ट्रभावनेने एकत्र येऊन,
राष्ट्रभावनेने एकत्र येऊन
देशावरील परकीयांचे आक्रमण,
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करत आहोत.
नष्ट करत आहोत. स्वकीय व परकीय शत्रूंचे,
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
उच्चाटन करण्यासाठी, रायरेश्वराला साक्ष ठेवून,
रायरेश्वराला साक्ष ठेवून
स्वराज्य स्थापनेची शपथ घेत आहोत.
स्वराज्य स्थापनेची शपथ घेत आहोत. महादेव, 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 महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय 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 शिवाजी!
जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी!
जय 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 भवानी! महादेव, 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 महादेव.
7 मिनिटं.